अर्थातच आहे, साहजिक आहे की प्रत्येक कार्यकर्त्याला असं वाटतं की तिकीट आपल्यालाच मिळावं. त्याच्यामुळे साहजिक आहे ना की जेव्हा आपण एखादा प्रवेश कुठल्याही पक्षात घेतला जातो तेव्हा अर्थातच तिथल्या स्थानिक नेत्यांमध्ये अस्वस्थता येणं अतिशय म्हणजे साहजिक आहे. आणि तो
ताई, हर्षवर्धन पाटलांनी तुतारी हातात घेण्याचा निर्णय घेतला.
हर्षवर्धन भाऊंचे आणि आमचे 6 दशकाचे कौटुंबिक संबंध आहे आणि जेव्हा ते भारतीय जनता पक्षात होते तेव्हाही आमचे कौटुंबिक संबंध हे दोन्ही बाजूनी, दोन्ही कुटुंबांनी म्हणजे पाटील आणि पवार कुटुंबांनी 10 वर्ष आम्ही ते जपलेले आहेत. भाऊ आज परत घरी येत आहेत ह्याचा मनापासून आनंद आणि समाधान आहे. काँग्रेसमध्येही होते तेव्हा आम्ही एकत्र अनेक वर्ष अतिशय प्रेमाने, विश्वासाच्या नात्याने काम केलेलं आहे. ठीक आहे, काही कारणामुळे काही दुरावा आला मध्ये, पण तो मनाचा दुरावा कधीच नव्हता, तो राजकीय दुरावा होता. कौटुंबिक संबंध आमचे, तुम्ही मागच्याच आठवड्यातलं माझं स्टेटमेंट काढा किंवा माझ्या इलेक्शन मधलंही काढा, हर्षवर्धन भाऊ आणि त्यांच्या कुटुंबाबद्दल माझ्या मनात मी जेव्हापासून जन्माला आले तेव्हा प्रेम आणि आदर कालही होता, आजही आहे आणि उद्याही राहील.
ताई, पण स्थानिक कार्यकर्ते याच्यामुळे नाराज झालेले आहेत असं कळतंय.
पण ताई, नाराज.
तुम्हालाही काही जण भेटणार आहेत.
नाही नाही, मला आज सकाळी काही भेटून गेले, कारण आता तर प्रवेश झालेला असं अर्थातच आहे. साहजिक आहे की प्रत्येक कार्यकर्त्याला असं वाटतं की तिकीट आपल्यालाच मिळावं. त्याच्यामुळे साहजिक आहे ना की जेव्हा आपण एखादा प्रवेश कुठल्याही पक्षात घेतला जातो तेव्हा अर्थातच तिथल्या स्थानिक नेत्यांमध्ये अस्वस्थता येणं अतिशय म्हणजे साहजिक आहे आणि तो त्यांचा अधिकार आहे. आणि मग आमचा सगळ्यांचा अधिकार असा आहे की त्या स्थानिक नेत्यांची समजूत काढणे, त्यांना वेळ देणे आणि का पक्षाने हा निर्णय घेतला. एक तर अनेक लोक असे त्याच तालुक्यातले आहेत ज्यांचं मार्गदर्शन घेऊनच आम्ही हा निर्णय घेतला होता, हा निर्णय लादलेला नाही. मी स्वतः अनेक मोठ्या इंदापूरच्या, पुणे जिल्ह्याच्या आणि राज्याच्या, I repeat, इंदापूरचे अनेक मोठे नेते, पुणे जिल्ह्याचे अनेक मोठे नेते आणि महाराष्ट्रातले अनेक मोठ्या नेत्यांची चर्चा करूनच हा निर्णय घेतलेला आहे. त्यातून काही कार्यकर्ते जर राहिले असतील, त्यांच्या मनात अस्वस्थता असेल तर त्यांची समजूत करण्याची नैतिक जबाबदारी अर्थातच स्थानिक खासदार म्हणून ही माझी असणार आहे. आणि मी उद्या इंदापूरला जाणार आहे.
ताई.
जमलं तर आजच जाईन, आज वेळ नाही मिळाला तर मी उद्या जाणार आहे.
प्रवीण माने तिथले जे नेते आहेत त्यांनी सांगितले की 2 दिवसात कार्यकर्त्यांशी याबाबत चर्चा करून पुढचा निर्णय घेतला जाईल, परंतु मी इच्छुक आहे विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी.
अर्थातच लोकशाही आहे, एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे आणि अर्थातच ही एका लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं मत, आपलं तिकीट, आता तुम्हाला वाटलं इंदापूरमधून लढावं, अर्थातच तुम्ही तिकीट मागू शकता आमच्याकडे किंवा कुठेही आणि तुम्ही इलेक्शन लढू शकता, त्याच्यात गैर काय.
ताई, मराठा आरक्षणाबाबत
एमआयएम कडून महाविकास आघाडीमध्ये सहभागी होण्यासाठी काही प्रस्ताव आलेला आहे लेखी स्वरूपात?
नाही, माझ्या तरी कडे तो आलेला नाही. जर मोठ्या नेत्यांकडे किंवा मीटिंगमध्ये गेला असेल तर त्याची माहिती मला नाही.